नमस्कार मित्रांनो, आज मी बनवणार आहे भरलेली वांगी. भरलेली वांगी आणि आपल्या महाराष्ट्राची चव आणि एकदम मस्त बनवणार आणि तुम्हाला काय काय साहित्य लागते ते तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, पहिला आपण घेतलेला आहे त्यामध्ये शेंगदाणे आणि वरियाली, शेंगदाणे आणि वरियाली, वरियाली म्हणजे बडीसॉप. आणि त्यानंतर घेतले हा आपला स्पेशल घरचा किचन किंग मसाला. त्यामध्ये टाकणार आहे आपण लसूण, लसूण टाकणार आहे त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये थोडा महाराष्ट्राचा गोडा मसाला, महाराष्ट्राचा गोडा मसाला. आणि त्याच्यामध्ये थोडा टाकणार आहे आपण कांदा, कांदा कांदा टाकणार आहे. आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे टमाटर, टमाटर टाकणार आहे. टमाटर टाकले, त्यानंतर आपण टाकणार आहे थोडीशी हळद, धना पावडर आणि लाल मिरची पावडर, लाल मिरची पावडर आणि थोडासा मीठ, मीठ, हे मीठ आणि हे मिश्रण. आणि थोडी टाकणार आहे कोथिंबीर, कोथिंबीर टाकणार आहे, कोथिंबीर, कोथिंबीर टाकणार आहे. आणि हे मसाला सर्व एकजीव करून घेणार आहे मी. हे मसाला सर्व एकजीव करून घेणार आहे. हे सर्व मसाला एकजीव करून घ्यायचा.
तेल घे, तेल.
आणि त्याच्यामध्ये थोडं टाकणार आहे मी तेल. तेल टाकलंय थोडं. आणि सर्व मसाला आपण एकजीव करून घेऊ. हे असा पुरा मसाला मळून घ्या. हे बघा, मस्तपैकी मसाला तयार झालेला आहे. हा मसाला तयार झाल्यावरती सर्व एकजीव मसाला झालेला आहे. आणि आता आपण भरूया वांगी. हे बघा वांगी, हे असले वांगी घेतले आहेत, काटे वांगी, देशी वांगी घेतलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये आपण भरूया मसाला.
हळू कर.
आणि हे वांगे आहेत ना, कडक आहेत, त्यामुळे आपण डायरेक्ट कुकरमध्ये टाकणार आणि एक सिटी वाजून घेणार. पण जरा मसाला व्यवस्थित शिजला पाहिजे. आणि त्याला तडका तडका पण मस्त बी लावतो.
या असे सर्व प्रकारने वांगे आपण भरून घ्या, व्यवस्थित भरून घ्या. आता एक एक्स्ट्रा वस्तू वाढवलेली आहे, ती आहे शिमला मिरची. त्या शिमला मिरचीमध्ये आपण मसाला भरू. शिमला मिरचीमध्ये मसाला भरू.
दोन भाग करायचे ना.
बा असा हा मसाला आपण भरलेला आहे शिमला मिरची, हे बघा. आणि आता आपण तडका देऊ. आता आपण तडका देऊ मस्तपैकी. एक चमची, 2, 3 आणि 4, 4 चमचे चमचा तेल घेतलेला आहे. आणि सर्व मसाला तयार आहे आता. म्हणजे आपला आता एक कुकरमध्ये एक शिटीमध्ये आपलं हे तयार होणार. आणि आता मी तडक्याला टाकतो हा मसाला. मसाला टाकतो तडक्याला.
तडक्यामध्ये मसाला चिटाकतंय म्हणून आपण पाणी टाकूया, पाणी टाकूया. आणि मसाला चांगला शिजू दे आपल्याला.
थाली पण धुवून घेशील?
आणि आता आपण टाकूया आपली वांगे. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. आणि वांगे पण हलवून घेऊ आपण, खालीवर करून घेऊ. खाली वर झाली बघा कशी वांगे आतमध्ये बसले गप व्यवस्थित. आणि आता आपण टाकूया शिमला मिरची, शिमला मिरची. आणि थोडं टाकूया पाणी आपण जे थालीमध्ये राहिलेलं मसाला. आणि आता आपण कुकरला झाकण लावून घ्या घेऊ आणि एक शिटीमध्ये आपला वांगा तयार होऊन जाईल, एक शिटीमध्ये. आता एक शिटी होऊन जाऊ द्या, एक शिटी. नमस्कार मित्रांनो, आता आपली भरलेली वांगी तयार झालेली आहेत, भरून मस्तपैकी टनाटन झालेली आहे वांगी. आणि आता आपण खोलून बघू. बघा, भरलेली वांगी आपली तयार झाली आहेत. आणि आता आपण सर्व करून दाखवू, सर्व करून दाखवतो. आता आपण खाली उतरून घेऊ, खाली उतरून घेऊ. आता शिमला मिरची भरलेली, शिमला मिरची भरलेली आहे.
आता बोलचे.
आणि आपली रेसिपी जर आवडली तर सब करा, सब करून ठेवा. आणि माझे व्हिडिओ चॅनलवरती नवीन असाल, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला सब करून ठेवा, त्याने कारण माझे व्हिडिओ नवीन नवीन तुम्हाला बघायला भेटेल. चव महाराष्ट्राची.